प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. बायबलमध्ये आदाम कोण होता? आदाम हा या जगात राहणारा पहिला माणूस होता. उत्पत्ती 1 अध्याय 27 वचन, 1 करिंथ 15वा अध्याय 45 वचन. तो देवाने निर्माण केलेला पहिला मानव होता आणि त्याला केवळ देवासाठी तयार केलेल्या एदेन बागेत ठेवण्यात आले होते. उत्पत्ती 2 अध्याय 8 वचन, 10 वचन. आदाम हा सर्व मानवजातीचा पिता आहे. आजवर अस्तित्वात असलेला प्रत्येक मानव हा आदामाचा थेट वंशज आहे आणि आदामाद्वारेच प्रत्येक मानवाला पापी स्वभावाचा वारसा मिळाला आहे. रोम 5वा अध्याय 12 वचन. देवाने विश्वातील इतर सर्व गोष्टी अस्तित्वात आणल्या. उत्पत्ती 1 अध्याय. पण सहाव्या दिवशी देवाने काही वेगळे केले. त्याने जमिनीची धूळ उठवली आणि मातीपासून आदामची निर्मिती केली. आदामाचे नाव आदामाशी संबंधित आहे. हिब्रू शब्द जमीन किंवा माती. देवाने मग मनुष्याच्या नाकपुड्यात जीवनाचा श्वास फुंकला. माणूस जिवंत प्राणी झाला. उत्पत्ती 2 अध्याय 7 वचन. देवाचा श्वास मानवांना प्राण्यांच्या साम्राज्यापासून वेगळे करतो. उत्पत्ती 1 अध्याय 26 आणि 27 वचन. आदामापासून सुरुवात करून तेव्हापासून निर्माण झालेल्या प्रत्येक मानवाला नश्वर आत्मा आहे. तसाच देव आहे. देवाने एक असा प्राणी निर्माण केला जो त्याच्यासारखाच होता, ज्यामध्ये तर्क करण्याची, विचार करण्याची, इंद्रियांद्वारे जाणून घेण्याची आणि स्वतःचा मार्ग निवडण्याची क्षमता होती. पहिली स्त्री हव्वा आदामाच्या एका फासळीपासून निर्माण झाली. उत्पत्ती 2 अध्याय 21 आणि 22 वचन. देवाने त्यांना त्याच्या परिपूर्ण जगात फक्त एका बंधनाने ठेवले. ते चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानाच्या झाडाचे फळ खाऊ शकत नव्हते. उत्पत्ती 2 अध्याय 16 आणि 17 वचन. आदामाची अवज्ञा करण्याची निवड तेथे होती, कारण निवड करण्याच्या क्षमतेशिवाय माणूस पूर्णपणे मुक्त नाही. देवाने आदाम आणि हव्वा यांना खरोखर मुक्त प्राणी म्हणून निर्माण केले आणि त्यांना मुक्तपणे निवडण्याची परवानगी दिली. उत्पत्ती 3 अध्याय आदामाच्या पापाच्या निवडीचे वर्णन करते. आदाम आणि हव्वा या दोघांनीही देवाची आज्ञा मोडली आणि यहोवा देवाने मनाई केलेल्या झाडाचे फळ खाल्ले. वचन 6. त्या अवज्ञाच्या एका कृतीमुळे त्यांनी पाप आणि त्याचे सर्व परिणाम देवाच्या परिपूर्ण जगात आणले.
आदामाद्वारे पापाने जगात प्रवेश केला आणि पापासह मृत्यू आला. उत्पत्ती 3 अध्याय 19 वचन, 21 वचन, रोम 5वा अध्याय 12 वचन. आपल्याला माहीत आहे की आदाम एक वास्तविक व्यक्ती होता, रूपक नाही, कारण त्याला बायबलच्या उर्वरित भागांमध्ये एक वास्तविक व्यक्ती म्हणून संबोधले गेले आहे. उत्पत्ती 5 अध्याय 1 वचन, रोम 5वा अध्याय 12 ते 17 वचन. महान इतिहासकार लूक या माणसाकडे येशूचा वंश शोधतो. लूक 3 अध्याय 38 वचन. वास्तविक व्यक्ती असण्यासोबतच आदाम त्याच्या नंतर आलेल्या सर्व मानवांची सावली देखील आहे. पापी स्वभावाने जन्मलेले संदेष्टे, याजक आणि राजे हे सर्व पहिल्या आदामाचे वंशज होते. कुमारीपासून जन्मलेला आणि पाप न करता येशू हा दुसरा आदाम आहे. 1 करिंथ 15वा अध्याय 47 वचन. पहिल्या आदामाने जगात पाप आणले, दुसऱ्याने जीवन दिले. योहान 1 अध्याय 4 वचन. येशू दुसरा आदाम, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला नवीन जन्म मिळतो. योहान 3 अध्याय 3 वचन. एक नवीन स्वभाव आणि नवीन जीवन देतो. 2 करिंथ 5वा अध्याय 17 वचन, योहान 3 अध्याय 16 ते 18 वचन. आदामाने स्वर्ग गमावला, येशूने ते सावरले. आमेन.